इराण आणि इस्रायल यांच्यात युद्ध सुरू आहे. या युद्धामुळे दोन्ही देशांचं खूप मोठं नुकसान होत आहे. पण हा संघर्ष फक्त दोन देशांपुरता मर्यादित नाही आहे, तर त्याचे परिणाम जगभर, विशेषतः आपल्या भारतावरही होत आहेत. बघूयात याच संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट.
इराण इस्रायल युद्ध भडकलं. रुपया, तेल आणि अणुबॉम्बचा तिढा. युद्धाची भारताला झळ, जगावर काय परिणाम? इराण आणि इस्रायल या दोन देशात युद्ध सुरू आहे. आठ दिवसांपासून या युद्धाचा भडका उडालाय, ज्यात या दोन्ही देशांनी एकमेकांवर हल्ले करत प्रचंड नुकसान केलं. इस्रायलकडून इराणच्या लष्करी आणि अणुसंबंधित ठिकाणांना लक्ष्य. इस्रायलच्या दाव्यानुसार रिव्होल्युशनरी गार्डच्या सेकंड युएई ब्रिगेडचा कमांडर अमीनपूर जौदकी आणि I R G C वायुसेना युएई मुख्यालयाचा कमांडर ताहिर पौर या दोघांचा खात्मा. पश्चिम इराणमधील मिसाईल लॉन्चिंग साईट्स, दक्षिण पश्चिम इराणमधील जमिनीवरून हवेत मारा करणाऱ्या मिसाईल बॅटरीज, अणुऊर्जा केंद्र आणि लष्करी छावण्यांवर हल्ल्याचा दावा. अरक शहराजवळच्या एका अणुऊर्जा केंद्राच्या काही महत्त्वाच्या इमारतीचं नुकसान. इराणने अनेक महत्त्वाचे अधिकारी आणि अणुशास्त्रज्ञ गमावले. मानवाधिकार संघटनाच्या मते इस्रायलच्या हल्ल्यात सहाशे एकोणचाळीसहून अधिक इराणी नागरिकांचा बळी गेलाय, तर एक हजार तीनशे एकोणतीस जखमी. युद्धामुळे इराणला मोठा आर्थिक फटका. तर तिकडे इराणने केलेल्या हल्ल्यात इस्रायलला सुद्धा मोठ्या नुकसानीचा सामना करावा लागलाय. इराणने इस्रायलवर अनेक मिसाईल हल्ले केले, ज्यात क्लस्टर बॉम्बचाही वापर केल्याचा दावा. इराणने बीरशेबा आणि हैफा शहरांना लक्ष्य केलं. इराणच्या हल्ल्यामध्ये आतापर्यंत इस्रायलमध्ये पंचवीस नागरिकांचा मृत्यू, अनेक जण जखमी. बीरशेबा येथे मायक्रोसॉफ्ट कंपनीच्या कार्यालयासमोर झालेल्या हल्ल्यात सहा जण जखमी. हैफावरील हल्ल्यात सतरा जण जखमी. मध्य इस्रायलमधील चार मजली इमारतीच्या छताला आग. बीरशेबा येथील सहा मजली इमारतीचे आणि एका रुग्णालयाचं मोठं नुकसान. संरक्षणावर दररोज शेकडो मिलियन डॉलर्सचा खर्च, मोठा आर्थिक फटका. क्षेपणास्त्र रोखण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या इंटरसेप्टरमुळे सर्वाधिक खर्च.
इस्रायल इराण युद्धामध्ये एका दिवसामध्ये आक्रमणासाठी आणि संरक्षणासाठी तब्बल एक अब्ज डॉलर्सचा खर्च येतोय आणि शादाब थ्री असो किंवा इमाद सारख्या बॅलिस्टिक मिसाईलसाठी एका युनिटसाठी इराणला साधारणतः एक दशलक्ष डॉलर्स एवढा खर्च येतो. लांब पल्ल्याच्या मिसाईलला रोखण्यासाठी इस्रायलकडे असणारी ॲरो सिस्टम त्याच्या एका युनिटसाठी साधारणतः वीस लाख डॉलर एवढा खर्च इस्रायलला करावा लागतो. ऑलरेडी मागच्या एका आठवड्याच्या संघर्षामुळे जागतिक स्तरावर क्रूड ऑइल म्हणजेच एक प्रकारे खनिज तेलाच्या किमती या ऐंशी डॉलर प्रति बॅरल पर्यंत पोहोचलेल्या आहेत. त्या वाढून एकशे वीस ते एकशे तीस डॉलर प्रति बॅरल इथपर्यंत जाऊ शकतात आणि जर असं झालं तर संपूर्ण जगात मोठ्या प्रमाणावर महागाई, त्याचबरोबर जागतिक आर्थिक मंदीचे सुद्धा साईन आपल्याला त्या ठिकाणी दिसू शकतात.
इराण आणि इस्रायल यांच्यात या युद्धात या दोन देशांचंच प्रामुख्यानं नुकसान होत असलं तरीही या युद्धानं जगाचंही टेन्शन वाढवलंय. युद्धामुळे संपूर्ण मध्य पूर्व आशियामध्ये तणाव वाढला. कच्च्या तेलाच्या किमती वाढू शकतात. डॉलरच्या तुलनेत रुपया आणखी घसरू शकतो. भारताला या संघर्षामुळे सुमारे सत्तेचाळीस हजार कोटी रुपयांचे नुकसान होण्याची शक्यता. इराणमधील भूकंपाचा संबंध इस्रायली हल्ल्याशी किंवा इराणच्या अणुचाचण्यांशी असू शकतो अशी चर्चा. युद्धभूमी जरी प्रत्यक्षात आपली नसली तरीही युद्धाची दाहकता ही थोड्याफार मोठ्या प्रमाणात जगाला जाणवतेच आणि तीच भीती आता इराण इस्रायल युद्धामुळे जगाला वाटू लागली. इराणने सध्या अण्वस्त्रांबद्दल चर्चा करण्यास नकार दिला. जोपर्यंत इस्रायलचे हल्ले थांबत नाहीत तोपर्यंत अमेरिकेशी किंवा इतर कोणत्याही देशाशी चर्चा करणार नाही असं इराणनं म्हटलं. तर अमेरिकेने पुढाकार न घेतल्याने इस्रायलनं इराणशी एकट्याने सामना करण्यास सक्षम असल्याचं म्हटलंय. तेव्हा हा संघर्ष आता कुठवर जातो आणि जगाला कुठे नेतो हे पाहायचं. Bureau report, Pudhari news.